Gajar Maulicha गजर.
अख्खा जन्माचा जन्म गेला, कधी कळायचं आपल्याला? किती दिवस जगणार आहे तुम्ही? किती दिवस जगणार बाबा? तुमचं वय किती? झेंडेवाले बाबा, झेंडेवाले बाबा, हे का ट्रिप होतं मध्येच? बाकीचे आवाज कमी करून ठेवा. तुमचं वय किती आहे झेंडेवाले? 65. अजून किती वर्ष जगणार आहे तुम्ही? हा आहे का तुमच्या हातात? कधी कळणार? कधी लागेल, कधी लागेल, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. बघून घे सावळी मूर्ती सख्या त्या पांडुरंगा.
हे कधी लागेल रे तुला गोडी अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती सख्या पांडुरंगाची.
मनोभावे भावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला,
हे प्रभूच्या लाग चरणाला,
प्रभूच्या लाग चरणाला, करुणी घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या
अंतरंगाची. कधी लागेल तुला गोडी अभंगाची,
गळ्यात माळ घातली, कपाळाला गंध लावला, एवढाच परमार्थ नाही. किती अभंग पाठ आहे याला महत्व आहे का किती अभंगाचा अर्थ कळतो याला महत्व आहे? बोला ना. हो माऊली बाबा, ऐकू येतं का? सगळ्यांना स्पष्ट कळतंय का? मला बोलू लागा, कीर्तन करू लागा. हे तर अवघडच गणित दिसते. किती अभंग पाठ आहे याला महत्व आहे का किती अभंगाचा अर्थ कळतो याला महत्व आहे? अहो काय राव, तुम्ही जे विचारायचं ते दिलं सोडून भरतच बोलावं लागले की थांबा आता आता शाबास. किती अर्थ कळाला याला महत्व आहे. बरं ऐका, किती अभंगाचा अर्थ कळतो याला महत्व आहे का कितीचा अनुभव घेतला याला महत्व आहे? शाबास. अनुभव, अनुभव घ्या ना, अनुभव घ्या. एक सांगू, हे रक्तदान शिबिर चालू आहे. डॉक्टरनी रक्तदान शिबिर करणं हे डॉक्टरच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठी भक्ती आहे, बरोबर ना? आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं कॅमेरा, त्या चौकाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं. ज्यांनी कल्पना मांडली, कृतीत आणली, अंमलात आणली आणि राजांचा चौकाचं नामाचं अनावरण केलं, त्या सगळ्यांकरता जोरदार टाळ्या वाजवा. बस, असा राजा होणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये कीर्तन सप्ताह कुणामुळे चालू असतील ती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे चालू आहे. बस, या महाराष्ट्रातली, या देशातली, या हिंदुस्थान मधली, या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं एकही मंदिर नाही, एकही मंदिर नाही. पण या देशातली सगळी मंदिरं ज्यांच्यामुळे शाबूत आहे तो राजा कोण असेल तर छत्रपती शिवाजी महाराज.
वा.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या
राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
पुणे जिल्हा आणि जुन्नर तालुका
शिवाई माथ्यावर. पुणे जिल्हा आणि शिवाई माथ्यावर.
जुन्नर तालुका राजा शिवाजी
जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. राजा शिवाजी वीर जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जोर से नारा लगाओ, छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय. जय.
धन्यवाद. हे कर्तव्य आहे, नाहीतर हा आला जन्म तसाच मातील गेला. त्या गवळणीने तप केलं, त्या गवळणीने साधना केली, कर्मपर वेदातली श्रुती, वेदातला मंत्र गोकुळामध्ये सून झाली. कर्माचा अधिकारी परतंत्र, सून परतंत्र, उपासना पर श्रुती अर्धी स्वतंत्र. ए पर्या, तू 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 तूच जा तिकडं. ते त्याची गंमत घेताय आणि ते पुन्हा उठतंय. ते बघ, ते तिकडून एक दोन दोन बसा ना, चोपदार जा, तिथेच उभे राहा तुम्ही त्या पोरांपाशी लहान, पुढे येऊन देऊ नका. जर आलं तर मग त्या दांडक्याचा उपयोग करा चांगला, आणि आता उठायचं नाही. हो ताईसाहेब, ते तुमच्या मांडीवरती येऊन बसले, आता तिथून उठणार नाही याची काळजी घ्या. परत मला विक्षेप झाला तर तिथंच कीर्तन थांबेल. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
गजर माऊलीचा गजर.